महेशदादा कोण आहेत? इथले भूमिपुत्र आहेत.
आणि अजितदादांनी केलेल्या आरोपांवरती महेशदादांचा जो विस्फोट झाला,
100-125 किलोमीटर लांबून येणारा नेता, बारामतीहून येणारा नेता जर भूमिपुत्राला टार्गेट करतोय, ही बाब चुकीची आहे. झोपी गेलेल्याला 100% जागा करता येतो, पण जो झोपेचं सोंग घेतो त्याला जागा करता येते का? अजित पवारांनी पुण्यात असे रस्ते दाखवले, असे रस्ते पिंपरी चिंचवडमध्ये आहेत. हा गैरसमज आहे की पिंपरी चिंचवडला बारामतीकरवाल्यांनी सुधारवले.
अजित पवार ज्या ज्या ठिकाणी आरोप करतायत किंवा भ्रष्टाचाराचे आरोप करतायत ते समाविष्ट गावांच्या बद्दल एक चकार शब्द ते बोलत नाहीये.
तुम्ही जेवढी निंदा करताल ना तेवढेच महेशदादा जास्त जास्त जोमाने काम करतील.
महायुतीमध्ये महायुती धर्म हा फक्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनीच पाळायचा का?
महेशदादा आमचा स्वाभिमान आहे. आणि मग पुणे मुंबईचे नेते येणार आणि भोसरीकरांना अक्कल शिकवणार का?
नमस्कार मित्रांनो, Mahaenews मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण शहरातील विविध भागांमध्ये या निवडणुकीच्या संदर्भामध्ये नागरिकांशी संवाद साधतोय आणि नक्की काय परिस्थिती आहे, राजकीय वातावरण काय आहे, सर्वच पक्षांच्या वतीनं जोरदार प्रचार सर्वत्र सुरू असताना नक्की जनसामान्यांमध्ये काय प्रतिक्रिया उमटते हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत. आज आपण आहोत भोसरीमध्ये आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये सामाजिक कामांमध्ये नेहमीच अग्रेसर असणारे चंद्रकांत अण्णा डोळस हे आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की नक्की भोसरी विधानसभा आणि पिंपरी चिंचवड, एकूणच पिंपरी चिंचवडच्या राजकारणामध्ये सध्या काय चाललंय. अण्णा नमस्कार, Mahaenews मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
सध्या सर्वत्र इलेक्शन निवडणुकीचा हा सगळा माहोल तुम्ही पाहताय, काय नक्की परिस्थिती आहे पिंपरी चिंचवड शहरामध्ये? वातावरण एकदम तापलेलं दिसतंय सध्या.
वातावरण तापलंय. आता तापलं म्हणण्यापेक्षा हे पर्सनल आरोप जास्त चाललेले आहेत. आता सांगायचं झालं तर भोसरी विधानसभेचे जे आमदार आहेत महेशदादा लांडगे, हे या भागातले भूमिपुत्र आहेत आणि त्यांच्यावर ज्या पद्धतीने काल मी मीडियामध्येच बघितलं की त्यांच्यावर ज्या पद्धतीने ज्या पातळीला जाऊन आरोप झालेत ते आरोप मी याच्या अगोदर भोसरीच्या राजकारणात किंवा पिंपरी चिंचवडच्या राजकारणात कधीच पाहिले नव्हते. मुद्दे राहिले बाजूला, पण वैयक्तिक टीका खूप चाललेली आहे.
हे एकूणच अण्णा झालं असं की निवडणुका लागल्या, जाहीर झाल्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस असेल अजितदादांची किंवा भारतीय जनता पार्टी असेल, दोन्हीच्या वतीनं प्रचाराचा नारळ फोडला गेला आणि मग त्यानंतर जशी प्रचाराला सुरुवात झाली त्याच राष्ट्रवादीच्या प्रचाराचा नारळ फुटलेल्या सभेतच अजितदादा पवारांनी या शहरातील भ्रष्टाचारावर एक प्रकारे हल्लाबोल केला आणि महेशदादा लांडगे यांचं नाव न घेता त्यांच्यावरती अत्यंत टोकाची अशी टीका त्यांनी केली. त्यांना भ्रष्टाचाराचा आका म्हटलं गेलं, विविध प्रकारांवरून त्यांच्यावरती शहरामध्ये भ्रष्टाचार केला किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिका कर्जबाजारी केली अशा प्रकारचे आरोप केले. एकूणच या आरोपांमध्ये काय, या आरोपांबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मला तसं बोलायचं झालं तर हे आरोप दादांत खोटे आहेत आणि बिनबुडाचे आहेत. अजितदादा पवारांचं एकच मानसे आहे की त्यांची जे पिंपरी चिंचवडमध्ये जी पूर्वी सत्ता होती ती आता नाहीये आणि त्यांना ती सत्ता मिळवायची, बरोबर? महेशदादा कोण आहेत? इथले भूमिपुत्र आहेत. इथं आज त्यांची तिसरी टर्म आहे आमदारकीची. भूमिपुत्राच्या विरोधात एक 100-125 किलोमीटर लांबून येणारा नेता, बारामतीहून येणारा नेता जर भूमिपुत्राला टार्गेट करतोय, ही बाब चुकीची आहे. इथले स्थानिक प्रश्न, स्थानिक लोकांच्या अडीअडचणी ह्या इथल्या भूमिपुत्राला, इथल्या स्थानिक नेतृत्वाला जास्त माहिती आहे. भ्रष्टाचाराचे आरोप करतायत दादा. मला एक सांगा, 2017च्या अगोदर इतकं धुतल्या तांदळाचं सरकार होतं होतं का? सांगा ना तुम्ही. कधीच नव्हतं. आपलं मला उदाहरणं द्यायची झाली तर भरपूर देता येतील, परंतु मला वैयक्तिक कुणावर कुणाचे उणे दुणे काढायचे नाही. फक्त मला या मुलाखतीच्या माध्यमातून हा सल्ला द्यायचा आहे की तुम्ही ज्या पातळीला जाऊन टीका करताय, आज अजितदादांचे पुण्यातले एक दोन कार्यकर्त्यांच्या मी मुलाखती बघितल्या, त्यात आमची भगिनी रुपालीताई ठोंबरे त्या दादाला काय बोलल्या, तुम्ही ऐकली का ती मुलाखत?
त्यांनी अत्यंत टोकाची टीका केली महेशदादांवरती.
एखाद्या गल्ली बोळातला बारीक मुलगा, म्हणजे गल्ली बोळातले जे मुलं असतात भांडतात ना, तशा प्रकारची एकदम खालच्या पातळीची भाषा ही तुम्ही माननीय आमदाराला वापरताय. काय बोलले? तू धारा काढत बसला असता घरी. धारा काढल्याच दादांनी. दादांनी आमदार नव्हते तेव्हाही धारा काढत होते आणि आज आमदार आहेत, आजही धारा काढतायत. धारा का काढतायत? कारण त्यांच्या घरी गाया म्हशी आहेत, ते स्वतः गोपालक आहेत. त्यामुळे धारा काढणं हे लाजीरवाणी गोष्ट नाहीये, ती अभिमानाची गोष्ट आहे. त्यांना हे कळलं पाहिजे की जो गोपालक आहे त्याला कोण बोलतंय? जे डालच्या खातात, जे बीफ लवर आहेत, ते धारा काढतात बोलतात. शेवटी गोपालक आहे ना तो, ती काय लाजीरवाणी गोष्ट आहे का?
बरोबर.
अजिबात नाही.
तुम्ही भूमिपुत्रांचा या विषयाचा संदर्भात हात घातला. एकूणच पिंपरी चिंचवड शहरामध्ये भूमिपुत्रांचं म्हणजे आज रोजी पिंपरी चिंचवडचा जो काही विकास आपण होताना पाहतोय त्याच्यामध्ये भूमिपुत्रांचं खूप मोलाचं योगदान आहे आणि आमदार महेशदादा लांडगे यांनी वेळोवेळी त्या संदर्भात आवाज उठवलेला आहे. भूमिपुत्रांचे प्रश्न सातत्याने त्यांनी मांडलेले आहेत. तर भूमिपुत्र आणि आत्ता सध्याची निवडणूक याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
आता भूमिपुत्रांचा तुम्हाला विषय सांगतो. दादांवर आरोप झालेत खूप. तो पादचारी पुलाचा आरोप झाला, हजारो कोटीचे घोटाळे बरेच सांगण्यात आले.
जो माणूस इथला भूमिपुत्र, फक्त महेशदादाच नाही, ह्या गावचे सगळेच भूमिपुत्र, मग लांडगे झाले, गव्हाणे झाले, फुगे झाले, डोळस झाले, माने झाले, या लोकांनी या शहरासाठी काय काय केलंय हे राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्यांना कदाचित माहिती नसेल.
हम्म. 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 हम्म.
इथली वायरलेस सेमीची जमीन ह्या भूमिपुत्रांची, जी देशसेवेसाठी एकही रुपया मोबदला न घेता सरकारला दान केलेली शेकडो एकर.
हम्म. बरोबर,
आलं लक्षात तुमच्या?
अगदी बरोबर.
इथले मोठे मोठे तुम्ही रस्ते बघा, हायवे बघा, हे सगळे भूमिपुत्रांच्या जागेतून गेले.
हम्म. हम्म.
त्याचा मोबदला दिलाय भूमिपुत्रांना?
हम्म.
नाही दिला. इथली औद्योगिक नगरी ज्याला आपण MIDC म्हणतो, ती MIDC कुणाच्या जागेत आहे?
MIDC. हम्म.
इथल्या भूमिपुत्रांच्या जागेत आहे.
बरोबर.
हजारो एकर जमीन ही सरकारला कवडी मोल भावाने, नगण्य भावाने इथल्या भूमिपुत्रांनी सरकारला दान केली.
हम्म.
आज त्या जमिनींची किंमत काढली ना
हम्म.
तर कित्येक अब्ज रुपये होईल.
हम्म.
जी लोक एवढी दानवीर आहेत, ज्या गावातली सुपुत्र एवढे दानवीर आहेत, ते लोक हे असे किरकोळ भ्रष्टाचार करतील असं तुम्हाला वाटतं?
हम्म. हम्म.
अविनाशजी, ऍक्च्युली मी इतका मोठा व्यक्ती नाहीये की अजितदादांवर टीका करू शकतो, परंतु मी जो मुद्दा सांगतोय ना त्या मुद्द्यामध्ये माझा वैयक्तिक देखील सहभाग आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं तो सहभाग असल्यामुळं मला थोडा बोलायचा अधिकार आहे.
हम्म.
तुम्हाला मुंडव्याची मारवतनी जमीन माहिती आहे?
हम्म.
ती माझी मावशी पण आहे त्या शेअर होल्डर त्या जमिनीत.
अच्छा.
तुम्ही मला सांगा, ज्या कंपनीचं भाग भांडवल 1 लाख रुपये, ती कंपनी 300 कोटी भाग भांडवल उभी करते आणि 3000 कोटीची जमीन 300 कोटीत घेते.
हम्म. हम्म. हम्म.
ही गोरगरीब दलित जनतेची फसवणूक नाही?
बरोबर.
आणि तरी तुम्ही स्वतःला उजळ माथाने पुरोगामी म्हणून घेताय.
हम्म.
हे कुठेतरी विरोधाभासी आम्हाला दिसतं.
हम्म. पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्यासंदर्भात बोलताय तुम्ही.
याचंच पण हा पार्थ पवार, अजित पवारचे सुपुत्र, ज्येष्ठ उद्योजक, आता महान उद्योजक आहेत, आता
हम्म. हम्म.
तसंच बोलावं लागेल ना.
स्टॅम्प ड्युटी 500 रुपये दिलाय फक्त त्यांनी.
ती पण भरली का नाही काय माहिती नाही.
<laughs>
मला माझ्या मावशीचा फोन आला होता.
हम्म.
मी विचारलं, मावशी काय रे? आता म्हणली, बघ आता काय करायचं, आपली लोक तर सगळी पुरोगामी पुरोगामी म्हणतात. म्हणले बघ मावशी, काही होऊ दे, ते आपली लोक परकी लोक नाही काढायचं, ही सगळी लोक एकच आहे, सगळी सगळी एकच लाल रक्ताची लोक आहेत, आपलं परक करायचं नाही.
हम्म. हम्म.
ते चुकलेत, त्यांना आज ना उद्या त्याचा पश्चाताप होईल.
हम्म.
त्यांनी कुणाला फसवलं, काय केलं का नाही फसवलं, हे तर वरचा बघत असतो.
हम्म. हम्म.
आपण असं याला कुठलाही रंग द्यायचा नाही.
ज्याची त्याची सद्बुद्धी देव त्याला देतो.
नाही, अजितदादा आणि अजितदादांनी केलेल्या आरोपांवरती महेशदादांचा जो विस्फोट झाला, त्यांनी ज्या दिवशी त्या सर्व आरोपांना उत्तरं दिली, त्यांनी ह्या गोष्टी स्पष्टपणे मांडल्या की आपल्या पिंपरी चिंचवडकरांनी यांना कारभारी केलं, ही चूक केली. खऱ्या अर्थानं स्वाभिमानी पिंपरी चिंचवडकरांनी त्यांचे प्रश्न इथंच सोडवले पाहिजेत आणि त्यासाठी इथलाच नेता हा नेतृत्व करणारा असला पाहिजे. याबद्दल तुमचं काय मत?
हे बघा, प्रत्येक ग्रामस्थ भोसरीतला असो, पिंपरीतला असो, चिंचवडचा असो, प्रत्येक ग्रामस्थाला काय वाटतं, माझ्या गावातलं नेतृत्व हे आज महाराष्ट्राच्या राजकारणात वरती जावं, हीच भोसरीकरांची भावना आहे ना.
बरोबर.
आज कित्येक वर्षानंतर महेशदादा लांडगेंना कदाचित कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मिळू शकतो. महेशदादा आमचा स्वाभिमान आहे ना. महेश दादा मंत्री झाला, कॅबिनेट झाला तर आनंद कुणाला होणार आहे? भोसरीकरांना होणार आहे, बारामतीकरांना होणार आहे का पुण्यातले जे लोक दादांवर टीका करतात त्यांना आनंद होणार आहे?
बरोबर.
बरं, दादा कॅबिनेट नाही होण्यासाठी बारामतीचे नेते येतात, पुण्याचे नेते येतात, दादांवर टीका करतात. त्यांचा काय संबंध आमच्या गावाशी, आमच्या शहराशी काय संबंध आहे त्यांचा? आज आमच्या सुखदुःखात धावून येणारा व्यक्ती कोण आहे? महेश दादा आहे. आमच्या लग्नात येणार, मैतीत येणार, आमच्या नळाला पाणी नसलं, लाईट नसली, रस्ता खराब झाला, ही किरकोळ किरकोळ कामे आम्ही दादाच्या घरी जाऊन 5 मिनिटात सँक्शन करून आणतो. आता आम्ही बारामतीला जायचं का? आमच्या गावाच्या चाव्या आज गेले 10-15 वर्ष गावात आहेत. आलं का नाही लक्ष तुमच्या? आमच्या गावाच्या ज्या चाव्या आहेत, चाव्या म्हणजे काय की आमची काही गाऱ्हाणी असो, सुख दुःख असो, आम्हाला कुठं आता बारामतीला जायची गरज नाहीये. तो जमाना गेला. गावचा गाडा बारामतीतून हाकला जायचा, तो जमाना गेला. आता आम्हाला नेतृत्व आमच्या घरात उपलब्ध झालेलं आहे. आम्हाला त्या नेतृत्वाची गरज आहे, आम्हाला तर बाहेरच्या नेतृत्वाची गरज नाहीये.
बरोबर.
बरं, मी काय म्हणतो, तुम्ही खूप मोठे नेते, राष्ट्रीय अध्यक्ष स्वतःला म्हणवता ना, पण तुम्ही महाराष्ट्रात फिरा ना, तुम्हाला फक्त पिंपरी चिंचवड दिसते का? बरं, तुम्ही इतके विकास पुरुष आहात तर बारामतीचा विकास करा. लोकांचा गैरसमज तुम्हाला सांगतो काय, पिंपरी चिंचवडला सुधरवलं आम्ही असं म्हणतात विरोधक, बरोबर? पिंपरी चिंचवडला विरोधकांनी नाही सुधरवलं, इथली जमीन सुपीक आहे. या पिंपरी चिंचवडनी तथा भोसरीने अख्ख्या भारताला सांभाळलेलं आहे. भोसरी गावचा जर नीट अभ्यास केला तर भोसरी गाव हे मिनी इंडिया आहे. भारतात असता कोणती जमात नाही की कोणतं राज्य नाही की त्या राज्यातला व्यक्ती भोसरीत राहायला नाही. ही जमीन सुपीक आहे.
अण्णा मला सांगा, हे सगळे वादविवाद एकमेकांवरती आरोप झाले. सुरुवातीला अजितदादांनी खरी तर याची सुरुवात केली. महेशदादांचं नाव न घेता त्यांनी शहरातील भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, भ्रष्टाचार या सर्व गोष्टींवरती ते सातत्याने आरोप करत होते.
पण एका बाजूने हाही विषय समाज माध्यमांमध्ये आहे की ज्या काळातला भ्रष्टाचाराचा आरोप अजितदादा करतायत, म्हणजे 2017 ते आजपर्यंत पिंपरी चिंचवड महानगरपालिका कर्जबाजारी केली असं त्यांनी आरोप केला, पण या काळामध्ये सातत्याने पालकमंत्री, उपमुख्यमंत्री हे तर अजितदादा पवारच होते. मग
अजितदादांना हे कळलं पाहिजे, कोरोना काळ किती वर्षाचा होता? किती वर्षाचा होता? त्या कोरोना काळात पालिकेला काही उत्पन्न होतं का?
अजिबात नाही.
तरी सगळ्या सुखसोयी, सगळ्या यंत्रणा, सगळे औषध उपचार, सगळे हॉस्पिटल, सगळ्या लोकांच्या गोरगरिबांच्या घरी शिधा ह्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने पोहोचवल्या. फक्त पालिकेत नाही तर पालिकेच्या हद्दी बाहेरच्या देखील ग्रामपंचायती वगैरे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने सांभाळल्या. त्यामुळे थोडाफार आलेख खाली वर होणार ना.
येणारच.
बरं, त्यावेळेसची इकॉनॉमिकल व्हॅल्यू आज आहे का?
नाही.
त्यावेळेसची वाळू ही 3000 रुपये ब्रास होती, आज ती 30,000 रुपये ब्रास झाली अंदाजे, काय असेल ते असेल. थोडाफार फरक होतो ना, याचा अर्थ विकास नाही आला का? ती मेट्रो आपल्याला दिसतीये, दिसतीये ना.
पण महेशदादांकडून तेच आरोप केले गेले की आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये गेल्या 10 वर्षांमध्ये जो विकास महाविकास आघाडीच्या काळात झाला नाही तो आम्ही महायुती म्हणून किंवा भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही करून दाखवलाय, ते तुम्हाला का दिसत नाही?
अहो, त्यांना झोपी गेलेल्याला 100% जागा करता येतो, पण जो झोपेचं सोंग घेतो त्याला जागा करता येते का? तुम्ही 2017च्या अगोदर जलशुद्धीकरण काय प्रकार या तुम्हाला माहिती होता का? आज तुम्हाला शुद्ध पाणी मिळतंय प्यायला. जागोजागी प्रत्येक शहरात त्याच्या कॅपॅसिटीनुसार जलशुद्धीकरण केंद्र झालेली आहे, स्वच्छ पाणी मिळते. नाहीतर पूर्वी पाण्याच्या मुळे कितीतरी आजार व्हायचे 2017च्या अगोदर. स्किनचे आजार म्हणा, केसांचे आजार म्हणा, पोटाचे विकार म्हणा, पाण्यामुळे व्हायचे. आज जलशुद्धीकरण केंद्र जागोजागी आहेत. हा, मोठे मोठे गार्डन झालेले आहेत, जॉगिंग पार्क झाले, जॉगिंग ट्रॅक झालेले आहेत.
रस्ते सुसज्ज.
रस्ते तर अजित पवारांनी पुण्यात असे रस्ते दाखवले, असे रस्ते पिंपरी चिंचवडमध्ये आहेत. मला तुम्हाला आणखी एक मुद्दा सांगायचा आहे, तो मुद्दा तुम्ही विचारायच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो. हा गैरसमज आहे की पिंपरी चिंचवडला बारामतीकरवाल्यांनी सुधरवले, अजिबात नाही. पिंपरी चिंचवड किंवा भोसरी ही पहिल्यापासून सुजलाम सुफलाम नाही. या पिंपरी चिंचवडला सुधरवलं म्हटलं असेल ना तर मला पहिलं नाव घेऊशी वाटतं स्वर्गीय भारतरत्न रतनजी टाटांचं. बिर्ला, फिरोदिया, बजाज ह्या लोकांनी पिंपरी चिंचवड सुधरवलंय. यांनी पिंपरी चिंचवडच नाही तर भारतातल्या कानाकोपऱ्यातल्या तरुणाला भोसरीत त्या पिंपरी चिंचवडमध्ये आणलंय आणि रोजगार उपलब्ध करून दिलाय आणि त्यांना सांभाळून घेतलंय भोसरीकरांनी, पिंपरी चिंचवडकरांनी.
अगदी बरोबर.
हे एवढं मोठं मन भोसरीकरांचं आहे. आम्ही अख्ख्या देशाच्या जनतेला सांभाळून घेतोय. तुम्ही नीट राहिला ना, बारामतीकर जर नीट राहिले तर आम्ही बारामतीकरांना पण सांभाळून घेऊ. फक्त त्यांनी नीट राहायची गरज आहे.
बरोबर.
त्यांनी आमच्या शहरात यायची काय गरज आहे? अहो, भोसरी ही बारामतीपेक्षा मुंबई पुण्याला जवळ आहे.
आता एक नेता आहे त्यांचा, त्यांनी पण दादावर टीका केली, अमोल मिटकरी
हम्म.
केली ना.
हो.
अमोल मिटकरीला म्हणावं भोसरीत ये एकदा, भोसरीतल्या कॉर्पोरेशनचं पाणी बघ, भोसरीतले रस्ते बघ, भोसरीतलं गार्डन बघ, इन्फ्रास्ट्रक्चर बघ.
हम्म.
तू जा ना तुझ्या जिकडं तुझा मतदारसंघ आहे, कुठं विदर्भातले कुठले ते, तिकडं जा म्हणावं, ती धूळ आहे.
हम्म. विधान परिषदेचे आमदार.
पण आहेत ना नेते, तिकडं सुधारणा कर ना.
हम्म. हो.
पिंपरी चिंचवडचे फोटो, भोसरीचे फोटो काढून न्या, ते फोटो काढा, तिकडं न्या, दाखवा, बघा पिंपरी चिंचवड कशी आहे आणि नावं ठेवून दाखवा.
हम्म. हम्म.
तुमच्या गावातली लोक तुम्हाला मारतील.
<laughs> हे एकूणच तुम्ही आता अत्यंत वेगवेगळ्या मुद्द्यांना स्पर्श करताय अण्णा. समाविष्ट गावांच्या विकासासंदर्भात महेशदादा 2014 पासून ते आग्रहपणे काम करतायत असं ते सांगतात नेहमी वारंवार. पण अजित पवार ज्या ज्या ठिकाणी आरोप करतायत किंवा भ्रष्टाचाराचे आरोप करतायत, ते समाविष्ट गावांच्या बद्दल एक चकार शब्द ते बोलत नाहीयेत.
कसे बोलतील? ते समाविष्ट गावांमध्ये जा, तुम्ही चरोलीला जा, हा चरोलीला जा, दादा महेश दादांविषयी एखादा ब्रश शब्द काढून दाखवा. देव मानतात महेश दादांना तिकडे देव. तुम्ही आज सांगता 90 पासून मी पिंपरी चिंचवडमध्ये येतो, पिंपरी चिंचवडमध्ये तुम्ही 90 पासून येताय ना, एखादं गाव एखादी वस्ती दाखवा की त्या वस्तीत तुम्हाला देव मानतात, तुम्ही काहीतरी केले त्यांच्या भल्यासाठी.
आणि ही समाविष्ट गावं 97 साली पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत समाविष्ट झाली.
ओ काय अवस्था होती दिघीची, आता तुम्हाला काय सांगायचं, चरोलीची काय अवस्था होती. आज चरोलीत गेल्यानंतर असं वाटतं आपण कुठल्या तरी बाहेर देशात आलो. काय काय रस्ते केलेत, काय लाईट आहे, काय इन्फ्रास्ट्रक्चर आहे.
हम्म. हम्म.
रात्री रस्त्याने फिरायला लागलं ना तर असं वाटतं मनसोक्त फिरावं. शतपावली करण्याच्या नादात 4-4 किलोमीटर लोक चालत जातात, फिरत येतात आणि कसली भीती नाही, काही नाही.
हम्म. हम्म.
निसर्गाच्या सानिध्यात गाव येतं.
हम्म.
त्याला तसं वळण आकार पण दिलाय दादांनी.
हम्म.
त्याचे आभार तर मानले पाहिजेत का नाही? तुम्हाला ते नाही सर, टीका करताना ते नाही दिसणार.
100%. ते दिसलं, ते दिसत नाही.
तुम्ही टीका करताय ना, जरूर करा. निंदकाचे घर असावे शेजारी.
हम्म.
तुम्ही जेवढी निंदा करताल ना तेवढेच महेश दादा जास्त जास्त जोमाने काम करतील.
हम्म. अण्णा, आज आपण ज्यावेळेस ही चर्चा करतोय, थोड्या वेळापूर्वीच आपल्या आकुर्डीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रचार सभा पार पडली आणि त्या सभेमध्ये सुद्धा आमदार महेशदादांनी देवाभाऊंच्या समोर जाहीरपणे या सगळ्या गोष्टींचा संतप्तपणे त्यांनी उल्लेख केला आणि सांगितलं की महायुतीमध्ये महायुती धर्म हा फक्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनीच पाळायचा का? आणि अशा पद्धतीने सांगत असताना त्यांनी पुढे त्याला जोडणी सांगितली की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही आदेश दिले की महेश आपल्याला महायुती धर्म पाळायचा आहे, त्यावेळेस आढळराव पाटलांच्या केलेल्या कामाच्या संदर्भामध्ये त्यांनी उल्लेख केला, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हे बघा, महेश दादा तापतात का?
त्यांनी काहीच काम नसतं केलं ते म्हणले असते "अरे जरा बरोबरच आहे बरं काय बोलतात." पण त्यांनी एवढं काम केलंय, एवढे सुधारणा केलेल्या आहेत, एवढ्या सुखसुविधा दिल्यात लोकांना. आणि तुम्ही जर नाही होऊन पडत असाल तर राग येणार ना माणसाला, साहजिक आहे ना.
बरोबर.
शेवटी तो पण एक माणूसच आहे ना. आज मला सांगा, 20-20 तास जनतेमध्ये राहणारा नेता येतो. असंच तुम्ही काही उठायचं, कधी सकाळी ये, सकाळी ये, दुपारी कुठून तरी फिरून यायचं, भोसरीत यायचं, काय अभ्यास नाही, काय करायचं नाही, कार्यकर्त्यांनी पानं दिली की ती पानं वाचून दाखवायची आणि त्या पानांमध्ये टीका केलेली असते ती टीका करायची, पण त्याची सत्यता तपासायची नाही. आपण जे बोलतो ते खरं आहे का, खोटं आहे का, याची सत्यता पण तपासायची. आज आपण महाराष्ट्राचं नेतृत्व आहे, आपण जे शब्द बोलता त्याची सत्यता आपण पडताळून पाहिली पाहिजे का नाही?
बरोबर.
आपण जर सत्यता पडताळून टीका केली तर तुम्हाला एक बरं शब्द कोण काढणार नाही, तुमचा पण सन्मान राखला जाईल. पण तुम्ही खोटे नाटे तोंडातील तसे आरोप केले तर शेवटी समोरच्याला संताप येणारच ना.
बरोबर बरोबर.
शेवटी तो देव थोडी आहे.
अजितदादा कायम आपल्या भाषणांमध्ये असं सांगतात की 91 साली मला पिंपरी चिंचवडकरांनी निवडून दिलं आणि तेव्हापासून मी मलाच कारभारी, म्हणजे कारभारी म्हणून ते स्वतःचा गौरव ते आणि त्यांचे कार्यकर्ते सुद्धा कारभारी म्हणवतात त्यांना पिंपरी चिंचवडकरांचे, पिंपरी चिंचवडचे. याच्याबद्दल काय म्हणाल? कारभारी या शब्दावर काय म्हणाल?
आता आम्हाला कारभारीची गरज नाही, मॅनेजरची पण गरज नाही आणि कुणाची गरज नाही. आम्हाला आमच्या गावात आमचं नेतृत्व मिळलेलं आहे आणि एक वेळ अशी येईल ते भोसरी ग्रामस्थ अजितदादांनी ओळखलेले नाहीयेत. ज्यावेळेस गावच्या स्वाभिमानावर गदा येईल ना, त्यावेळेस हे गाव अजितदादांना दाखवून देईल की आम्ही सगळे एक आहोत आणि आमचा स्वाभिमान कोण आहे माहिती? महेशदादा आमचा स्वाभिमान आहे. तो उद्या मंत्री होईल तर आनंद कोणाला होणार आहे? मी मगाशी सांगितलं, आनंद या गावाला होणार आहे. आता हे बघा, एखादा कार्यकर्ता, एखादा नेता, त्याला एखादा तरी विरोधक असतोच, 5-10% विरोधक असतातच आणि ते असायलाच पाहिजे.
बरोबर.
बरोबर आहे का नाही? याचा अर्थ असा नाही ना की त्या विरोधकांनी काय करायचं, आपल्या घरातली गाराणी, आपल्या गावातली गाराणी बारामतीला जाऊन सांगायची, पुण्या मुंबईला जाऊन सांगायची आणि मग पुण्या मुंबईचे नेते येणार आणि भोसरीकरांना अक्कल शिकवणार का? आम्हाला कळत नाही का आमच्या घरात काय चाललंय, आमच्या गावात कशाची गरज आहे, कशाची गरज नाहीये. हा, आम्ही निवडलाय ना आमचा नेता, तो उद्या कॅबिनेट मंत्री होईल, पिंपरी चिंचवडला पहिल्यांदा कॅबिनेट दर्जा मिळेल. बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आणि बारामतीकरांना, पुण्या मुंबईच्या नेत्यांना काय वाटतं जे दादांवर टीका करतात, अरे हा काल परवाचा नेता उद्या आमच्या नेत्याच्या मांडीला मांडी लावून बसल, कदाचित त्याच्या पुढच्या रांगेत जाऊन बसल, ही त्यांना भीती वाटते आणि त्यांना दुसरं नेतृत्व तयार होऊ द्यायचं नाही. अहो तुम्ही तुमच्या बारामतीच्या चाव्या तुमच्या हातात ठेवा, भोसरीच्या चाव्या भोसरीकरांच्या हातात राहू द्या.
पिंपरीच्या चाव्या पिंपरी चिंचवडच्या नेत्यांच्या, स्थानिकांच्या हातात राहू द्या. आम्ही भूमिपुत्र आहे. आम्हाला वाटतं ना की आमच्या घरातला माणूस आज मोठा व्हावा, महाराष्ट्राच्या राजकारणात चमकावा. ककावर तुमच्या ताटाखालचं मांजर राहायचं दुसरीकरांनी.
अजितदादा स्थानिकांना म्हणजे असं तुम्हाला म्हणायचंय का की पिंपरी चिंचवडमधील स्थानिक भूमिपुत्रांना अजित पवार हे राज्याच्या राजकारणापर्यंत पोहोचू देत नाहीत किंवा तेवढं त्यांना मोठं होऊ देत नाहीत?
साहजिकच आहे, त्यांना चॅलेंज नकोय. अजितदादा नेतृत्व हे तुम्हाला लक्षात नाही आलं, ते खुनशी नेतृत्व आहे. त्यांच्यासमोर दुसरं कोणी चमकायचा प्रयत्न केला तर ते चमकून देत नाही. कोण जास्त कार्य करायला लागलं त्याला जास्त कार्य करू देत नाही. टोमणे द्यायचे, जोक्स करायचे, मीम्स करायचे. अजितदादांची शैली ती कॉमेडी शैली आहे, पण त्याच्यातून खूप खोचक आणि टोचणारी, बोचणारी टीका ते करतात. ते चुकीचं आहे. अजितदादांना कळलं पाहिजे की एखाद्या गावातून, आज ते गावाचं शहर झालेलं आहे. ठीक आहे, त्यावेळेची ज्यावेळेस शरद पवार साहेब होते तो एक काळ होता, ग्रामीण भाग होता. त्यावेळेस शरद पवार साहेब हे पुण्या मुंबईला शिकलेले होते, एक सुशिक्षित नेतृत्व होतं. गावाने त्यांना एक्सेप्ट केलं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालले. पण आज ह्या सोशल मीडियामुळं, हे AI तंत्रज्ञानामुळं आता जेनझी निर्माण झालेले आहे. ही जी नवीन पिढी जेनझी, ते आपल्या घरातलं सोडून शेजाऱ्याचं कधी ऐकत नाही. शेजारच्या फ्लॅटमध्ये राहणाऱ्याला त्याच्या शब्दाने काय ऐकून घेत नाही. तुम्ही 150-200 किलोमीटरहून येणार आणि आम्हाला सांगणार, ए यार तुमच्या गावात हे असं नाही झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, तसं नाही झालं असं झालं पाहिजे, आणि मी सांगेल ते तुम्ही तुमच्या गावात करायचं. आमच्या गावातले ग्रामस्थ एवढे वेडे आहेत का, एवढे तरुण वेडे आहेत का?
अण्णा, जर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केलेली भाषणं आणि आमदार महेशदादा लांडगे यांनी भलेही संतापाने केलेली असतील किंवा त्यांनीही अजितदादांवरती टीकास्त्र सोडलेला असेल, पण या दोघांच्या भाषणांचा जर मतितार्थ बघितला तर अजितदादा हे केवळ आणि केवळ आरोप करताना दिसतात, पण महेशदादा लांडगे हे आरोप करत असताना सुद्धा पुढच्या 2047 पर्यंत या शहराच्या वाढत्या लोकसंख्येच्या संदर्भात या शहराचा कशा पद्धतीने भारतीय जनता पार्टी विकास करू शकते किंवा काय विकास केला हे सातत्याने मांडताय, याकडे तुम्ही कसं बघताय? विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक व्हायला पाहिजे असं नाही वाटत?
अजितदादा ही तर आयडिया करतात ना, त्यांना माहिती आहे महेशदादाचा स्वभाव जरा थोडासा अग्रेसिव्ह, तापट आहे. प्रत्येक बाबतीत, कामाच्या बाबतीत पण त्यांना झटकीपट काम लागतं. कोणते पण योजना राबवायची झटकीपट, कोण चुकत असेल की त्याला झटकीपट दापायचं, जागेवर खोडून काढायचं चुकला तर, बरोबर. मग अजितदादांना ती त्यांची नस सापडलेली आहे. याला फक्त टीका करा, तापवून द्या, तापवा, इतकं तापवा त्या पाण्याला उकळी फुटल्यावर ऑटोमॅटिकली बांध फुटणार.
उचकवत आहेत.
हा, ती स्टाईल आहे अजितदादांची.
अच्छा.
मग ते तर शेवटी बघा, शेवटी तो मातीतला माणूस, रांगडा माणूस आहे.
जसं तुम्हाला माहिती धारा काढणार आहे, तो त्या पण वेळेस धारा काढत होता, आजही धारा काढतोय.
हम्म. हम्म.
मी तुम्हाला सांगितलं ते गोपालक आहेत, ते बीफ लवर नाही आहेत.
हो हो, सांगितलं. बरोबर. <laughs> तर एकंदरीतच गावकी भावकीचा तुम्ही यांना उल्लेख केला. भोसरीला खूप मोठी परंपरा आहे, एकूणच पिंपरी चिंचवड शहराला खूप मोठी परंपरा आहे, तशी भोसरीला सुद्धा आहे. आणि आमदार महेशदादांनी गेल्या काही काळामध्ये या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सुद्धा भोसरीतली गावकी भावकी एक करण्याचा एक चांगला प्रयत्न त्यांनी केलेला दिसून येतो. याबद्दल काय सांगाल? म्हणजे अगदी रवी लांडगे यांचं उदाहरण असेल किंवा जालिंदर बापू शिंदे यांचं उदाहरण असेल किंवा भोसरीतील इतर आणखी सर्वच ग्रामस्थांना एकत्रित करण्यासाठी त्यांनी केलेल्या प्रयत्नांबद्दल.
तर तुम्हीच बघा ना किती सर्वसमावेश राजकारण चाललंय.
हम्म.
दादा सर्वांना सामावून घेतात.
हम्म.
जसं जसं दादा सामावून घ्यायला लागलेत तस तशी विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकायला लागली.
हम्म.
आणि आम्हाला अभिमान या गोष्टीचा काय वाटतो माहिती आहे का? आज ही जी समाविष्ट गावं आहेत, 10-15 गावं आहेत,
हम्म.
त्या गावांमध्ये गेल्यावर आम्हाला काय ऐकायला मिळतं? आमचं त्यांचं नेतृत्व कोण करतं? भोसरी करतं.
हम्म.
दिघीत गेला, दिघीचं नेतृत्व कोण करतं? भोसरी करतं.
हम्म.
सरोलीत गेला, त्यांचं नेतृत्व कोण करतं? भोसरी करतं.
बरोबर,
हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
अगदी बरोबर. हम्म.
आणि ते आमचं नेतृत्व तुम्ही हे करायच्या मागे लागलाय, घालवायच्या मागे लागलाय.
हम्म. हम्म.
आणि मग नंतर आम्ही काय सांगायचं, आमचं नेतृत्व बारामतीकर करतात.
हम्म.
म्हणजे उद्या आम्हाला जर एखादी गावात काय अडचण आली, म्हणजे आम्ही इथून गाड्या करून एसटीनी बसनी बारामतीला जायचं आणि मग तिथं आमची गाराणी मांडायची आणि मग तिथून इकडं फोन येणार, मग आम्ही इकडे येणार, जाण्या येण्यात दिवस घालवायचा.
हम्म.
आज आमचा नेता आमच्या घराच्या शेजारी राहिलाय.
हम्म.
सकाळी काय अडचण आली की दुसऱ्या मिनिटाला आम्ही तिथं जातोय, फोन करतोय. त्यामुळं काय होतं, सुलभता होते.
हम्म.
आणि भोसरीतच नाही तर तुम्हाला मी सांगतो, महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात, प्रत्येक गावातलं नेतृत्व हे गावातून सक्षम झालं पाहिजे.
हम्म. हम्म.
त्यांना आयात नेत्यांची गरज पडली नाही पाहिजे.
हम्म.
आयात नेते समजतं ना, आयात नेते कसे असतात, ते फक्त कमवायलाच आलेले असतात. ते नाही का गजनीचा मोहम्मद कसा आला होता भारतात 17 वेळा स्वाऱ्या करून, तसं यायचं भोसरीत खोऱ्याने भरायचं, उचलून घेऊन जायचं, यायचं भोसरीत खोऱ्याने भरायचं आणि घेऊन जायचं.
हम्म. हम्म. हो. अच्छा.
तसं नाही चालायचं. आता गावचा किंवा या शहराचा जो काही विकास होईल तो इथंच होईल, जो काही फायदा होईल तो गावालाच होईल, आणि जो काही जे काय होईल ते या शहरातच राहील, शहराच्या विकासासाठी राहील.
हम्म.
इथलं उचलायचं आणि स्वतःच्या गावात जाऊन विकास करायचा.
हम्म. हम्म. अण्णा, हे सगळी चर्चा करत असताना समाविष्ट गावांच्या बाबतही आपण चर्चा केली. दोन महत्वाचे मुद्दे मला या ठिकाणी चर्चेला आणायचे. देशातील सर्वात उंच छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा किंवा संभाजी महाराजांचं स्मारक, स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण ही संकल्पना महेश लांडगे यांनी मांडली. त्याचबरोबर देशातील सर्वात पहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा वारसा हा देशभर जगभर पोहोचवण्याचं काम करणारं संविधान भवन हे सुद्धा याच पिंपरी चिंचवडमध्ये त्याचा पाया रोवला गेला. हेही आमदार महेशदादा लांडगे यांच्या दूरदृष्टीतून झालं. या अशा दूरदृष्टीपूर्ण उपक्रमांबद्दल त्याच्याबद्दल तुमची काय नक्की भावना आहे?
आता तुम्ही बघा, दादांची दूरदृष्टी बघा. पहिलं काय लागतं, आपण या पुणे नाशिक रोडने जाताना पहिलं लागतं संभाजी महाराजांचा पुतळा, नंतर काय लागतं, तसंच पुढे गेलो संविधान भवन नियोजित, तसंच पुढे गेल्यावर काय लागतं, कोर्ट लागतं. म्हणजे कशी बांधणी झाली, स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता ही अशी माळच झाली नाही. म्हणजे शहराची जी सीमा भिंत म्हणता येईल त्याला, ती सीमा भिंत काय, ही पूर्णपणे संविधान आधारित ही सीमा भिंत महेशदादांनी बांधलेली. ते सगळी स्मारकं ज्यावेळेस पूर्ण होतील ना, ते एक आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ होईल, लक्षात घ्या.
आजही आपण पाहतो त्या भागाचा खूप मोठ्या प्रमाणावरती विकास झाला. एकूणच ही सर्व चर्चा करत असताना आमदार महेशदादा लांडगे आणि अजित पवार यांचा जो काही कलगीतुरा गेल्या काही दिवसांमध्ये रंगला त्याच्यावरती एका दृष्टीने आज मुख्यमंत्र्यांनी पूर्णविराम दिल्यासारखा महेशदादांना मुख्यमंत्र्यांनी सल्ला दिला की आपलं काम बोलतंय, त्यामुळे आपण कुणाच्या आरोपांवरती उत्तर देण्यापेक्षा आपण आपली कामं जरी लोकांसमोर मांडली तरी सुद्धा सुज्ञ जनता आणि मतदार त्या पद्धतीने निर्णय घेणार आहे. त्यांना तुम्ही खूप सविस्तर चर्चा केली आणि Mahaenews च्या पर्यंत वेगवेगळ्या विषयांना तुम्ही स्पर्श केलात, त्याबद्दल मनापासून आभार तुमचे.
धन्यवाद.